मोबाईल ही गोष्ट अशी आहे की ही आमची चूक आहे, पालकांची चूक आहे. म्हणजे पोरगं रडतंय लहान तर दे मोबाईल, हा बाईक गाणे, त्याच्यामुळे त्याला सवय लहानपणापासून लागली. तर सगळ्यात मोठा दोष पालकांचा आहे. पालक कोणत्या तोंडाने विचारणार की मोबाईल नको वापरू? दिलाय कोणी? तुम्हीच दिलाय ना. तर मी मुलींना खास करून सांगतो की सिरी असतं मोबाईलमध्ये किंवा जे काही प्रत्येक मोबाईल वेगळं, तर आपण आवाज दिला की ते बोलतात ना मोबाईल, बरोबर. फेस लॉक असतं, म्हणजे आपण मोबाईल समोर धरला की आपला चेहरा बघून ते ओपन होतं ना, म्हणजे त्याचा कॅमेरा ऑन आहे, करेक्ट. ह्याचा कॅमेरा चोवीस तास ऑन आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा की तुमचा गुप्तहेर तुम्ही पाळलेला आहे सोबत. तर चुकूनही असा विचार करू नका की हा कॅमेरा बंद आहे किंवा आपण बोलतोय ते रेकॉर्ड होत नाही किंवा आपल्याला हा बघत नाही. त्यामुळे शक्य तेवढा स्वतःपासून मोबाईल लांब ठेवा. तो खरोखर आपल्या खाजगी संभाषणांसाठी नाही. माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला की शक्यतोवर एका क्लिपमध्ये, एका फोटोमध्ये अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जातं आणि याच्यासाठी हजारो लोक टपून बसलेले असतात. कुंभमेळ्यात महिला स्नान करते त्याचे फोटो विकून लोकांनी पैसे कमवलेले आहेत. त्याच्यामुळे हा सगळ्यात कठीण काळ आहे. म्हणजे तुमच्या भोवतालचा कुठलाही मवाली फालतू छपरी पोरगा एवढा डेंजर नाही तेवढा डेंजर हा मोबाईल आहे. हा आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. त्यामुळे माझी वारंवार विनंती आहे की तुम्ही याला कॅज्युअली घेऊ नका, त्याला फार सी-, सावध राहा या गोष्टीपासून, कारण हे कधी फसवतं. मोठमोठे नेते गंडवले त्यांनी, करिअर संपवून टाकलं त्यांचं. त्यामुळे ह्याला फार असं मो-, मोबाईलवर वेळ जातो वगैरे ह्या साध्या गोष्टी आहेत. मोबाईलने आयुष्य उद्ध्वस्त होतं एका चुकीने. त्यामुळे तुम्ही हा विचार कायम बॅक ऑफ the mind ठेवा. आमच्यासारखे काय कुणाचंही ते लक्षातून जातं, मग कॉल रेकॉर्डिंग असतात किंवा हॅक होतात, तर हे फार गांभीर्याने घ्या. आणि त्याच्यानंतर आपण जगाला फेस नाही करू शकत, त्याच्यानंतर तोंड दाखवायची लाज वाटते, एवढं सगळं होतं, तर त्यातून बाहेर निघणं हे फार महत्वाचं आहे.